हॅलो एव्हरीवन, राधे राधे सर्वांना. कसे आहात सर्वजण? होप तुम्ही छानच असाल आणि छानच राहायला हवं. तर आज मी आणि माझी गोंडसची छोटीशी चिमुताई आम्ही निघालो बाहेर. बाहेर म्हणजे कुठे? खूप दिवस झाले ना मनामध्ये घरी असल्यापासून असं वाटतं यार किती बोर होतं आहे. सेम रेग्युलर रुटीन, सकाळी उठा, स्वयंपाक, भांडे, कपडे, परत तेच तेच तेच, त्याच्यामुळे ना बोर झालं होतं. तर म्हटलं की आज काहीही करून आम्ही घराच्या बाहेर पडणार आणि फिरणार आहे. खूप दिवस झाले एक ठिकाणी जायचं होतं आणि अचानक आज सकाळी माझ्या भावाचा कॉल आल्यामुळे तर मनातली उत्सुकता अजूनच वाढली. त्याच्यामुळे जाता जाता थोडंसं मध्ये ट्रॅफिक लागलं आणि पंधरा मिनटाच्या रस्त्यावर देखील माझी चिमुताई झोपली होती. तेवढ्यात आम्ही पोहोचलो कात्रजमध्ये. आता तुम्ही विचार करत असाल, अरे हा प्लेस तर पाहिल्यासारखा आहे. हो नक्की, तुम्ही जो मनात धरताय तिथेच आम्ही आलो आहे. त्यात माझा भाऊ आणि माझी वहिनी त्यांचाही प्लॅन तिथेच जाण्याचा होता. म्हटलं आता दोघांचेही प्लॅन सेम मॅच होतात आहे, तर चला. सकाळी त्याचा फोन आला आणि मला म्हटलं की तुझा आजचा प्लॅन काय? तर मी म्हटलं कदाचित मी झूमध्ये जाणार आहे फिरण्यासाठी, कारण की खूप दिवस झाले मी तिथे गेले नाही आहे. तर हा म्हटला की हो मीही तिथेच जाणार होतो. तर म्हटलं अरे वा चला तर सोबत जाऊया. तसं माझी वहिनी आणि तिची छोटीशी परुताई पण आलती, म्हणजे तिच्या वहिनी तिच्या बहिणीची मुलगी आहे ती युविका. आणि आम्ही सगळेजण इथे थांबलो. तसं इथे बॅग वगैरे चेक करतात. जर तुम्ही प्लास्टिक बॅग्स वगैरे काही घेतलं असेल, कुरकुरे चिप्स वगैरे, तर ते तुम्ही पेपर बॅग्समध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे. प्लास्टिक आतमध्ये अलाउड नाही आहे. आणि प्लास्टिक वॉटर बॉटल जरी असेल तर ते तुम्हाला तिथे दहा रुपये डिपॉझिट करावे लागते. त्याची रिसिट तुम्हाला मात्र भेटते आणि ती रिसिट घेऊन तुम्ही नंतर ते दहा रुपये घेऊ शकता. तर मात्र इथे पहिला सेक्शन हा माकडांचा लागतो. माकडं वगैरे तुम्ही पाहिली आणि पुढे निघताना पहि त्यानंतरचा सेक्शन जो आहे तो स्नेक पार्क आहे छोटासा. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे धामण, अजगर वगैरे असं तुम्हाला दिसतील जेव्हा तुम्ही तिथे जाईल. आणि समोरच पहा सगळ्यात मोठा साप. नाही, ते आर्टिफिशियल आहे. तुम्ही तिथे फोटोज वगैरे काढू शकता. खूप सारे थिंग्स आहेत लहान मुलांसाठी पण. आणि इथे आम्ही पाहिलं टर्टल. टर्टल तर ते मी पटकन क्लिक केले कारण की तिथे माझे कॅमेरा ॲक्च्युली खराब असल्यामुळे ना मला जास्त काही शूट करता येत नव्हतं. हे फक्त दुरूनच मी शूट करू शकते. त्यानंतर आम्ही पुढे निघालो असं स्नेक पार्क आणि इथे होती घोस घोणस, असे काही काही प्रकार जे की आपल्याला माहीत देखील नाही, मे बी खूप जणांना माहिती असेल. तर पुढे गेल्यावर ना इथे सरड्याचे वगैरे प्रकार आहेत. हा हा सेक्शन थोडासा स्केरी आहे तुम्हाला फिरण्यासाठी आणि लहान मुलांसाठी पण. हो मात्र जर तुम्ही लहान मुलांना इथे घेऊन जात असाल तर प्लीज घेऊन जावा, कारण की तिथून शिकण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. माहिती वगैरे भेटते, कुठला साप विषारी असतो कुठला नाही. तोपर्यंत माझ्या आणि चिमुताईची ती मस्ती चालू होती. त्यानंतर आम्ही पुढे निघालो पाहण्यासाठी क्रॉकोडाईल. आता एवढा मोठा क्रॉकोडाईल मला दिसतो मात्र आहे, पण मी आणि माझ्या वहिनीचं एकच होतं की नाही हे नकली असेल, कारण की तो श्वासच घेत नाही. आम्ही त्याच्यावरच प्रॉपर पूर्ण लक्ष देत होतो की हा खरंच क्रॉकोडाईल खरा आहे का खोटा आहे का, आमचं पूर्णपणे तेच होतं. त्यानंतर पुढे गेल्यावर खूप सारे स्नॅप आणि आमची मस्ती बघा.
सांप सांप देखना है, सांप को लेके आए हम सांप देखने.
चला तर मग अशा प्रकारे आमची मस्ती तर चालू होती. आता तुम्ही म्हणत असाल अरे इथे जाळीचं काय दाखवतेस, तर इथे ना सगळ्यात मोठा नाग होता. नाग नाही म्हणता येईल, अजगर समथिंग काहीतरी. एवढ्या साऱ्या गोष्टी होत्या ना तिथे बघण्यासारख्या, शिकण्यासारख्या, पण मी एकटी असल्यामुळे ना समजतच नव्हतं. हां, हे अजगरच होता, विषही नव्हता, म्हणजे की विषारी नव्हता तो. त्यांनी थोड्या वेळानंतर तोंड देखील त्याचं वर केलं होतं. तर म्हटलं चिमुताईला दाखवतं, ते माझ्या चिमुताईचं एकच चालू होतं, बोपू बोपू. त्यानंतर थोडीफार ती चालली. हां, स्टार्टिंगला जर जेव्हा तुम्ही तिथे जाताना खूप छान वाटतं, ग्रीनरी वगैरे, फ्रेश वातावरण आहे, सगळ्या गोष्टी छान आहेत. तुम्ही जाताना नक्की तुमच्यासोबत खाण्यासाठी गोष्टी घ्या. लहान मुलं आहे तर ते थो थकणार मात्र, कारण की चालायचं खूप आहे. हां, एन्जॉयमेंट वगैरे तर भाईसाहब पूछो ही मत, बट जर लहान मुलं सोबत आहे तर चालणं खूप असतं. त्याच्यामुळे काहीतरी असं सपोर्ट ठेवा सोबत की तुम्ही थकल्यानंतर दुसरे जण घेऊ शकता. पुढे गेल्यावर हरण वगैरे, डिअर, खूप साऱ्या गोष्टी आम्ही पाहिल्या. जसं मी झूम नाही करू शकत कॅमेरामुळे, पण आमची मस्ती मात्र खूप होती. नंतर आम्ही थोड्या वेळ बसलो. इथे बसण्यासाठीही खूप ठिकाणी जागा आहे जिथे तुम्ही स्नॅक्स वगैरे आणलाय तर एक पिकनिक स्पॉट म्हणून नाही का तुम्ही जाऊ शकता. तिथे स्नॅक्स वगैरे खायचं. आम्ही पण स्नॅक्स वगैरे खाल्लो, पुढे निघालो. निघता निघता माझ्या चिमुताईचं मस्तपैकी खाणं वगैरे चालू होतं आणि युविकाही मस्त खेळत वगैरे होती. तर तिच्याही हातात आम्ही चकली दिली, म्हणजे चल, माझ्या वहिनीने खूप सारा खाऊ वगैरे आणला होता. तर हा सडन प्लॅन होता, पण इथे आम्ही हत्ती वगैरे पाहिले. एंड मुमेंटला तुम्हाला हत्ती वगैरे दिसेल. त्यानंतर आमची मस्त मस्ती चालूच होती. आम्ही काय बिना मस्तीचे राहत नाही. नंतर आम्ही पुढे आल्यानंतर ना ॲक्च्युली आम्ही खूप एक्झॉस्ट होतो, पण मात्र पुढे काय पुढे काय हे पाहण्याच्या आवडीनुसार ना तो थकवा पण निघून जातो. माझी चिमुताई तुम्ही पाहत असाल ती खूप थकलेली होती, त्याच्यामुळे तिला तर मी कंटिन्यू घेऊनच फिरत होते, कारण की लहान असल्यामुळे. त्यानंतर मी व्हाईट टायगर पाहायचा प्रयत्न केला, पण तो काही मात्र दिसला नाही. कुठे जाऊन झोपला होता, कारण की ना आम्ही पोहोचलो अकरा साडे अकरा वाजता आणि पुढे जाऊन आम्हाला पुढे जाऊसपर्यंत एंड मुमेंटला एक दीड वाजला होता. त्याच्यामुळे ऊन जातं आणि त्यांचं जेवणाचं वगैरे टाईम असतो ना, तर ते जेवतात वगैरे आणि झोपायला जात असेल, कारण की त्यांना शिकार तर काही करायचा नसतो. त्याच्यामुळे ना क्वचितच प्राणी बाहेर, म्हणजे सगळेजण पाहिले आम्ही मोस्टली. फक्त सिंह झोपला होता. माझा भाऊ म्हटला उठ आपण जाऊन बघू तिथे, पण मी म्हटलं थांब सगळ्यांना येऊसपर्यंत तो निघून गेला थंडी म्हणजे सावलीत झोपण्यासाठी. पण म्हटलं यार जाऊ द्या ठीक आहे, ते नाही तर पुढे जाऊन मला वाघाचं देखील दर्शन भेटलं. हां, पूर्ण पैसा वसूल हा मी फक्त वाघ बघूनच गेला. तो मात्र एवढा मोठा होता ना विचारू नका. त्यानंतर आम्ही थोडंसं इथे बसलो, थोडंसं ग्राउंड वगैरे जिथे फॅमिली पिकनिक ट्रिप टाईप. माझ्या वहिनीने सगळं खाऊ वगैरे आणलेलं, मी पण थोडेसे पेरू वगैरे आणले होते, चिमुताईला खायला दिले, सगळ्यांची मस्ती वगैरे. कारण की एवढं चालल्यानंतर थकल्यावर ना तर भाईसाहेब तुम्हाला आराम गरजेचाच आहे. नंतर आम्ही थोडंफार खेळलो. आता इथे गर्दी पाहताना तर तो वाघ बघण्यासाठी, तो वाघ मस्त चकऱ्या मारत होता आणि सगळेजण आवाज करून पाहत होते. तर आम्ही पाहिल्यानंतर आम्ही बाहेर निघालो. माझा भाऊ मात्र हसत होता, कारण की आम्ही दोघी एवढ्या थकलो होतो ना, माझी वहिनी आणि मी.
फायनली आम्ही बाहेर आलो. इथे थोडंफार खेळण्यास वगैरे होते, तर त्याही खेळल्या. चिमुताले काही टॉईजही घेतले आणि नंतर आम्ही निघालो, कारण की खूप दमलो होतो. भलेही स्नॅक्स खाल्ला पण भूक मात्र लागली होती. तर आम्ही पिझ्झा वगैरे खाल्ला आणि असा आमचा दिवसाचा शेवट होता. त्यानंतर हे आले ते थोडेसे मला घ्यायला आणि आम्ही सगळ्यांना टाटा बाय बाय करून निघालो. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा आणि I do suggest की तुम्ही तुमच्या चिल्लू पिल्लूंना पिकनिक ट्रिपसाठी ह्या ठिकाणी घेऊन जाऊ शकता आणि तुम्हाला इथे मात्र खूप मज्जा येईल. आणि अजूनही माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर please do subscribe, like, share, comment and thank you for watching. Radhe Radhe.